भंडारा जिल्हा रुग्णालयातील नवजात शिशूंच्या अतिदक्षता कक्षाला लागलेल्या आगीत दहा अर्भकांचे अत्यंत वेदनादायी मृत्यू झाले. देशाला हादरवून टाकणाऱ्या या घटनेची गंभीर दखल घेत या घटनेची सखोल चौकशी करून दुर्घटनेतील दोषींवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी मानव सुरक्षा सेवा संघाकडून करण्यात आली आहे. अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून यापुढे सरकारने दक्ष राहावे. दोषींवर कारवाई न झाल्यास राज्यभरात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा संघटनेच्या वतीनं देण्यात आला आहे. अकोल्यातील शाखेच्या वतीनंही आज अकोल्याचे पोलीस निरीक्षक यांनाही हे निवेदन देण्यात आले. भंडारा येथील घटनेची तातडीने चौकशी व्हावी व दोषींवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी ही मागणी यावेळी करण्यात आली. अशा आशयाचं निवेदनही अकोले पोलिसांना देण्यात आले आहे. पोलिसांना निवेदन देतेवेळी मानव सुरक्षा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र गिरी, उपाध्यक्ष मोहसिन रशीद, राजश्रीताई वाकचौरे, मानव मानव सुरक्षा सेवा संघाचे अकोले तालुका अध्यक्ष सचिन शिंदे, उपाध्यक्ष सुरेश शिंदे, महिला अध्यक्ष पूनम कदम, नगरसेवक प्रमोद मंडलिक, अनिल कोळपकर, जिल्हा मीडिया प्रभारी सुभाष खरबस यावेळी उपस्थित होते. वृत्त संकलन विभाग, आज दिनांक.
जिल्ह्यातील जिल्हा रुग्णालयातील अतिदक्षता अ, शिशु रुग्णालयाला कक्षाला आग लागून त्यामध्ये दोन ते पाच सात अशा कमी वयाचे कमी दिवसाच्या बालकांचा अति वाईट पद्धतीने मृत्यू झाला आहे. त्याची आम्ही मान आम्ही मानव सुरक्षा सेवा संघ शाखा अकोलेच्या वतीने जाहीर निषेध करतो व या घटनेची सखोल चौकशी होऊन संबंधितावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा असे पत्र आम्ही आमच्या अकोले तालुक्या अकोल्याचे पोलीस निरीक्षक माननीय अ, अजयजी परमार साहेब यांच्याकडे आत्ताच दिलेलं आहे.
अ, भंडारा जिल्ह्यातील जिल्हा रुग्णालयातील अ, नवजात शिशूंच्या अ, हॉस्पिटलला जी आग लागली त्यामध्ये अ, म्हणजे दुर्दैवाने अक्षरशः सात दिवसाच्या दोन दिवसाच्या बाळांचा होरपळून मृत्यू झालेला आहे. खरं तर या ठिकाणी बोलताना खूप दुःख वाटतंय की एक आई म्हणजे कदाचित थोडंसं खरचटल्यानंतर सुद्धा तिचा जीव अगदी असा कासावीस होतो आणि इथं अक्षरशः आपल्या बाळाचा मृत्यू झालेला आहे. हे बघून म्हणजे खूप असं हृदय असं हेलावलेलं आहे आणि अतिशय वाईट घटना अशी आज आपल्या देशामध्ये घडलेली आहे. आणि यासाठीच म्हणजे अ, या रुग्णालयावरती म्हणा किंवा तेथील डॉक्टरांवरती या घटनेला अनुसरून एक मनुष्यबळाचा अ, त्यांच्यावरती गुन्हा दाखल व्हावा अशी एक आई म्हणून माझी नम्र विनंती आहे. आणि यासाठीच मानव सुरक्षा संघ अ, अकोले शाखेच्या वतीने आम्ही पोलीस स्टेशन अकोल्याला हे निवेदन दिलेलं आहे आणि अ, पोलीस स्टेशन पुरेपूर आम्हाला यामध्ये मदत करेल अशी अपेक्षा ठेवतो.
राज्यामध्ये भंडारा जिल्ह्यामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये लागलेल्या आगीमध्ये दहा बालकांचा होरपळून मृत्यू झाला. देशालाच नव्हे तर संपूर्ण राज्याला हृदय हेलवणारी घटना आपण सर्वांनी बघितलेली आहे. खरं तर आरोग्य विभाग त्या ठिकाणी काम करतो, आरोग्य विभाग बजेटमध्ये मोठी तरतूद त्या ठिकाणी असते आणि अशा बजेटमध्ये तरतूद असताना आरोग्य विभागाच्या काही जर तक्रारी असन, तिथलं काही सुरक्षा यंत्रणा किंवा अग्निसुरक्षा यंत्रणा किंवा लाईटचा काही फॉल्ट झाला असेल तर त्या संदर्भात त्या ठिकाणी निविदा काढून त्या ठिकाणी काम करायला हवं होतं. परंतु अशा प्रकारची दिरंगाई तिथल्या आरोग्य विभागाकडं विभागाकडनं झाली आणि संबंधित आरोग्य विभागांच्या नुकसान म्हणून त्या ठिकाणी निष्पाप अशा दहा अति बालक लहान बाळांचा त्या ठिकाणी दुर्दैवी असा अंत झाला आणि म्हणून ही हृदयाला पिळवून टाकणारी घटना आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय उद्धवसाहेब ठाकरे, महाराष्ट्राचे विधानसभेचे लोकसभेचे अध्यक्ष नाना पटोले साहेब यांनी त्या ठिकाणी भेट दिली आणि अतिशय त्या ठिकाणी त्या मातांना भेट देताना, त्या कुटुंबियांना भेट देताना ते निशब्द त्या ठिकाणी झाले आणि म्हणून अशा प्रकारच्या घटना महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये घडू नये. इतक्या मोठ्या प्रमाणावर आरोग्य विभागाला खर्च त्या ठिकाणी बजेटमध्ये असताना अशा प्रकारचा केवळ नोकर स्टाफ जर त्या ठिकाणी काम करताना जर दिरंगाई करत असेल तर अशांना मनुष्यवधनाचा गुन्हा त्या ठिकाणी दाखल झाला पाहिजे. त्या आणि म्हणून अकोले तालुक्याच्या मानव सुरक्षा सेवा संघाच्या वतीनं या ठिकाणी अकोल्याचे पी आय महोदय परमार साहेब यांना या ठिकाणी आम्ही निवेदन देतो आणि ह्या घटनेचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. खरोखर ह्या देशातील लहान बालकांचा जो मृत्यू झाला त्याबद्दल मी भावपूर्ण अशी श्रद्धांजली या ठिकाणी देतो आणि अशा प्रकारच्या घटना देशात किंवा राज्यात घडता कामा नये. प्रशासन व्यवस्थेमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर आरोग्य विभागावर खर्च केला जातो, त्यांना इतक्या मोठ्या प्रमाणावर पगारवाढ दिली जाते आणि अशा प्रकारच्या जर दुर्दैवी घटना जर देशात आणि राज्यात घडत असेल तर ते निश्चितपणे एक मोठ्या प्रकारे शोकांतिक म्हणावी लागेल आणि म्हणून अशा घटना घडू नये, संबंधितांवर उचित कारवाई झाली पाहिजे, ही आमची हक्काची मागणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.